या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कुणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श, तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ
थांबा,
ओ
आयुष्यभर साथ केली तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ हम्म thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations भाग दोन. प्रेरक लेखक Datta Joshi लिखित उद्यमी Nextgenचा परिणामकारक प्रवास मांडणारी कथा. वाचन सुधीर मोघे, निर्मिती theCatalyst.
सर्वार्थाने आत्मनिर्भर. Zen श्रीराम आणि Jitamitra, अहमदनगर. मिहिर आणि ईशान मिलिंद कुलकर्णी. कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरर ते ओ ई एम हा प्रवास सोपा नसतो. त्यासाठी स्वतःच्या क्षमतांवर प्रचंड आत्मविश्वास आणि क्लायंटला हवं त्याहून अधिक देण्याची इच्छाशक्ती आवश्यक असते. त्याच पद्धतीनं जागतिक पातळीवर आपली गुणवत्ता सिद्ध करून तिथं जॉईंट व्हेंचर करण्यासाठी वेगळी कौशल्य आवश्यक असतात. मिलिंद कुलकर्णी यांचा वारसा चालवणारे मिहिर आणि ईशान हे बंधू याच ध्येयानं प्रेरित होऊन कार्यरत आहेत. ते सख्खे भाऊ आहेतच, पण त्यापेक्षाही अधिक असे घट्ट मित्र आहेत. त्यांच्यातलं ट्युनिंग मात्र अफलातून आहे. उद्योगाची पायाभरणी.
Zen group of companies या नावानं आज ज्या उद्योगाचा विस्तार झाला आहे त्याची सुरुवात एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये एका भाड्याच्या खोलीत मोटार रिवाइंडिंगच्या फसलेल्या कामानं झाली होती. आज या समूहानं ब्लोअर्ससह विविध उत्पादनांच्या बाजारपेठेत महत्त्वाचं स्थान प्राप्त केलं आहे. या कंपनीचे संस्थापक मिलिंद एकनाथराव कुलकर्णी आर्थिक प्रतिकूलतेमुळे बालपणापासूनच कष्ट करून चार पैसे कमावण्याची धडपड करत असत. आई पद्माबाई यांचंही प्रोत्साहन त्यांना मिळे. दहावीत चांगले मार्क मिळाल्यानंतर मिलिंद यांनी छत्रपती संभाजीनगर इथल्या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये इलेक्ट्रिकल शाखेत प्रवेश घेतला. डिप्लोमा झाला की नोकरी मिळवून घराला हातभार लावायचा इतकाच मर्यादित हेतू त्यांचा होता. एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये त्यांनी अहमदनगर इथेच एका कंपनीत नोकरी सुरू केली. पण स्वतःचा उद्योग सुरू करण्याचं स्वप्न त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हतं. त्याचवेळी आध्यात्मिक स्वरूपाच्या वाचन चिंतनामध्ये ते रमले. कन्याकुमारीत ते विरक्त अवस्थेत गेले. पण उद्यमशील वृत्ती तिथंही त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. तिथून ते परतले आणि बिना भांडवली प्रकारातल्या इस्टेट ब्रोकिंग, पंक्चर सोल्युशन, चहापुड्यांची विक्री असे व्यवसायही त्यांनी केले. एक नोकरीही त्यांनी काही काळासाठी पत्करली. त्याच कंपनीत बिघडलेल्या, रिजेक्ट होऊन आलेल्या इलेक्ट्रिकल मोटारींच्या दुरुस्तीचं एक काम त्यांच्यासमोर आलं आणि तिथूनच त्यांच्या उद्योगाची वाटचाल सुरू झाली. कामाचा प्रारंभ ऋत्विज इलेक्ट्रिक आणि इंजिनिअरिंग वर्क्स या नावानं मोटार रिवाइंडिंगपासून झाला. काही दिवसांनी क्रॉम्प्टन ग्रीव्सचा व्हेंडर कोड त्यांना मिळाला आणि एकोणीसशे ब्याण्णवपासून एम I D सीमध्ये त्यांचा उद्योग कार्यरत झाला. त्याच दरम्यान केमिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा घेतलेल्या राधा यांच्याशी ते विवाहबद्ध झाले. त्या काळातच क्रॉम्प्टनमध्ये वरिष्ठ पदावर असलेले राजीव गुजर तिथून बाहेर पडून नव्या पर्यायाच्या शोधात होते. ते सोबत आल्यास आपण नवं काही सुरू करू शकू असं त्यांना वाटलं. चर्चा करून मिलिंद आणि राजीव यांनी एकत्र येण्याचं ठरवलं आणि त्यानंतर मोटार रिवाइंडिंग पाठोपाठ त्यांनी पावडर कोटिंगच्या व्यवसायात पदार्पण केलं. पण या दोन्ही कामात प्रोसेसिंगचाच भाग होता. प्रॉडक्शनमध्ये काही काम करायला हवं असं त्यांना जाणवू लागलं आणि त्यातून अल्टरनेटर्सचे काही सुटे भाग बनवण्याला प्रारंभ झाला. त्याच काळात आलेल्या जागतिक मंदीचा सामना करण्यासाठी त्यांनी नगरमध्ये चक्क आर्चिस ग्रीटिंगचं शोरूम उघडलं. काही काळ राजीव आणि त्यानंतर काही काळ मिलिंद या दुकानात बसत. कंपनीचं काम ते आळीपाळीनं सांभाळत असत. मंदीची लाट संपतानाच त्यांनी अल्टरनेटरच्या सुट्या भागांऐवजी पूर्ण अल्टरनेटर्सच बनवण्याला प्रारंभ केला. दोन हजार नऊ दहाच्या दरम्यान ते ब्लोअर्स निर्मितीच्या क्षेत्रात उतरले. भारतात आणि परदेशातही त्यांचे ब्लोअर्स वापरले जातात. त्यासाठी त्यांनी जर्मन कंपनीशी सहयोग करार केला आहे.
विश्वास, प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता या त्रिसूत्रीवर त्यांची वाटचाल सुरू असते.
Nextgen उद्योजक मिहीर आणि ईशान मिलिंद कुलकर्णी यांचं योगदान.
आपल्या वडिलांनी सुरू केलेला उद्योग व्यवसाय त्याच चाकोरीत पुढे चालवण्यास नवी पिढी तयार नाही. त्यांना त्यात काही नवं घडवायचंय, सिस्टीम्स आणायच्या आहेत आणि हे सगळं निव्वळ कन्सल्टंटच्या बळावर नव्हे, तर स्वतः पुढाकार घेऊन, स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवून त्यांना घडवायचंय. Jitamitra मध्ये ई आर पी अस्तित्वात आलं, पण ते कुठल्याही सर्व्हिस प्रोव्हायडरला ऑर्डर देऊन नव्हे, तर मिहीर यांच्या स्वतःच्या मेहनतीतून. एक्सेल शीट आणि गुगल शीट्सच्या वापरातून त्यांनी स्वतः ई आर पी विकसित केलं. त्यावर ही ग्रुप कंपनी काम करते. ईशान यांनी सर्व लीगल कंप्लायन्सेसमध्ये स्वतः लक्ष घातलं. उद्योगाशी संबंधित सर्व कायद्यांची पुस्तकं आणून स्वतः अभ्यास केला आणि त्यातून अचूक अंमलबजावणीही केली. हे दोघंही इंजिनियर आहेत. उद्योगाची धुरा वाहून नेण्यासाठी आवश्यक असलेले सर्व गुण त्यांच्यात आहेत. त्या बळावर त्यांचा उद्योग सातत्यानं नवी उंची गाठतोय. Zen ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या झेंड्याखाली अहमदनगरच्या एम I D सीमध्ये Zen electric company, Shriram coatings आणि Jitamitra electro engineering private limited या तीन कंपन्यांची मिळून एकंदर सात युनिट्स कार्यरत आहेत. यात कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंगपासून ओ ई एम उत्पादनांपर्यंत आणि आता स्वतःच्या प्रॉडक्टचीही निर्मिती होते. मिलिंद कुलकर्णी यांनी राजीव गुजर यांच्या सहकार्यानं सुरू केलेल्या या उद्योगात मिहीर आणि ईशान या मिलिंद यांच्या दोघा पुत्रांनी चांगलेच पाय रोवले आहेत. त्यांच्या आकांक्षा आणि क्षमता मिलिंद यांना सुखावणाऱ्या आहेत. पुढचा प्रवास जाणून घेतानाच Zen आणि Jitamitra ही उद्योग विश्वात फारशी प्रचलित नसलेली नावं, त्याबद्दल थोडंसं जाणून घ्यावं लागेल. यामागे मिलिंद यांचं चिंतन आहे. Zen हा शब्द ज्ञानपासून तयार झालेला आहे. ज्ञानाचं हिंदीत ज्ञान झालं आणि जपानी भाषेत ते Zen बनलं. झेनचा एक अर्थ शून्य असाही आहे. राजीव गुजर यांनी फार पूर्वी आर्ट ऑफ मोटरसायकल रिपेअरिंग हे पुस्तक वाचलं होतं. Zen तत्वज्ञानावर आधारित या पुस्तकातून त्यांना हे नाव सापडलं आणि मिलिंद यांनी कंपनीसाठी ते स्वीकारलं. Jitamitra हे विष्णूचं नाव आहे. विष्णू सहस्त्रनामात हे येतं. शत्रूलाही जिंकणारा असा याचा अर्थ. पण इथं शत्रूंचा अर्थ केवळ बाह्य शत्रू इतकाच अभिप्रेत नाही. मनाच्या आतील षडरिपूंवर सुद्धा विजय मिळवणारा, त्यांना जिंकणारा असा हा अर्थ आहे. म्हणून हे नामकरण त्यांनी दुसऱ्या कंपनीसाठी केलं.
मिहीर आणि ईशान हे दोघं बंधू. त्यातले मिहीर बालपणापासूनच रँकर. परीक्षा कुठलीही असो, आपण अव्वल असलं पाहिजे हे त्यांचं ध्येय. याच जिद्दीतून बारावीनंतर घरीच तयारी करून त्यांनी बिट्स पिलानीला प्रवेश मिळवला आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगनंतर थेट आपल्या उद्योगात सहभागी न होता केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाच्या वतीनं चालवल्या जाणाऱ्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ फॉरेन ट्रेडमधून निर्यात विषयक अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला. या अभ्यासक्रमाची इंटर्नशिप त्यांनी फ्लिपकार्टमध्ये केली. असिस्टंट ऑपरेशन मॅनेजर म्हणून काम करताना डिलिव्हरी व्हॅन एफिशियन्सी म्हणजेच गोडाऊनमधून व्हॅन बाहेर पडल्यानंतर कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त डिलिव्हरी कशी होऊ शकेल यावर त्यांनी काम केलं. त्यानंतर ते आपल्या कंपनीत दोन हजार सोळामध्ये सहभागी झाले. ईशान हे मूलतः कलासक्त स्वभावाचे. पेंटिंग, कविता लेखन, चित्रपटांचं रसग्रहण, गोतावळा जमवून गप्पा मारणे हा त्यांचा पिंड. मिहीर आणि ईशान यांच्यात तसं तीन वर्षाचं अंतर. पण ईशान सांगतात, मिहीरनं मला कधीही लहान भावासारखं वागवलंच नाही. तो मला मित्रच मानायचा, सतत त्याच्यासोबत मला ठेवायचा. त्यामुळे त्याचे सगळे मित्र हे माझेही मित्र झाले. भरपूर वाचन, देशपरदेशातील ठिकठिकाणची भटकंती, इतिहासाचा अभ्यास यातून ईशान यांचं वेगळं व्यक्तिमत्व घडत गेलं. त्यांनीही पुण्यात एम आय टीमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं आणि मास्टर्स डिग्री वगैरे न घेता दोन हजार सतरामध्ये ते कंपनीत दाखल झाले. योगायोग असा की त्याच वर्षी भारत सरकारनं विशिष्ट प्रकारचं उत्पादन त्या वर्षापासून बंद करण्याचा, पण वर्षभरात तयार झालेली उत्पादनं पुढल्या वर्षापर्यंत विकता येण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यामुळे कंपनीचं काम अभूतपूर्व वाढलं आणि ईशान थेट कंपनीत येऊनच दाखल झाले. ही वाटचाल समजून घेताना Zen ग्रुपची रचना देखील आपल्याला पाहायला हवी. एकोणीसशे ब्याण्णवच्या आधी मिलिंद कुलकर्णी हे काम एक हाती सांभाळत. या ग्रुपमध्ये Zen इलेक्ट्रिकल कंपनी स्थापन होताना राजीव गुजर त्यांच्यासोबत सहभागी झाले. दोन हजार सातमध्ये झेनचे दुसरे आणि दोन हजार पंधरामध्ये तिसरे युनिट सुरू झाले. इथे स्नायडरसाठी स्विच गिअर्स, कमिन्ससाठी अल्टरनेटर आणि क्रॉम्प्टन ग्रीव्ससाठी मोटर्स आणि अल्टरनेटर्स बनतात. हे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे काम मिलिंद कुलकर्णी आणि राजीव गुजर सांभाळतात. Mihir Kulkarni Jitamitra electrical engineering private लिमिटेडचं काम सांभाळतात. त्यांचा पहिला प्लॅन्ट दोन हजार नऊमध्ये तर दुसरा दोन हजार एकोणीसमध्ये सुरू झाला. इथे सेंट्रिफ्युगल फॅन्स आणि ब्लोअर्स तयार होतात. Pharma process industry, paint shop आदी ठिकाणी ही विशेषत्वानं तयार केलेली उपकरणं लागतात. देशभरातील अनेक विख्यात कंपन्या आणि परदेशातही काही उद्योग हे त्यांचे कस्टमर आहेत.
ईशान श्रीराम कोटिंगची जबाबदारी सांभाळतात. इलेक्ट्रिक मोटर्स आणि वॉटर पंप्सचे ते किर्लोस्कर, के एस बी, वरुणा आणि क्रॉम्प्टन या कंपन्यांचे ओ ई एम आहेत. याच पंप्समध्ये श्री हा त्यांचा स्वतःचा ब्रँडही बाजारात येत असतो. त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंगची सुविधा होती, पण आता त्यांनी फक्त ओ ई एम स्वरूपातच काम करण्याचं निश्चित केलं आहे. मिहीर यांच्यावर पहिली कामगिरी टाकण्यात आली ती Jitamitra च्या मार्केटिंगची. त्यांच्याकडे उत्पादन क्षमता चांगली होती. त्या तुलनेत आणखी मोठ्या प्रमाणात आलेल्या ऑर्डर्स कंपनीला पुढे नेऊ शकत होत्या. मिहीर यांनी एकीकडे मार्केटचा अभ्यास सुरू केला. लक्षात असं येत होतं की सेंट्रिफ्युगल फॅन्स आणि ब्लोअर्स या उत्पादनांना सीई आणि एटेक्स ही सर्टिफिकेशन असली तर त्यांना चांगलं मार्केट उपलब्ध होऊ शकतं. त्यांनी एकीकडे मार्केटमध्ये नवे कस्टमर्स शोधत असतानाच साधारण दोन वर्ष मेहनत करून ही सर्टिफिकेशन्स मिळवली. भारतात बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद, अहमदाबाद, बडोदा, दिल्ली आणि चंदीगड इथे या प्रॉडक्टला चांगलं मार्केट आहे. याशिवाय एक्सपोर्ट मार्केटही उपलब्ध आहेच. या जबाबदाऱ्या पार पाडल्या आणि मिहीर यांच्या कर्तृत्वावर मिलिंद आणि राजीव यांचा विश्वास बसला आणि त्यांनी त्याचवेळी दोन हजार एकोणीसमध्ये कंपनीची पूर्ण जबाबदारी मिहीर यांच्यावर सोपवली. त्यानंतर त्यांनी कधीही हस्तक्षेप केला नाही, मागितल्याशिवाय सल्लाही दिला नाही. दर महिन्याचं बॅलन्स शीट मात्र ते आवर्जून पाहतात, त्यावर चर्चा करतात, मतं मांडतात. जबाबदारी सोपवायची तर पूर्णपणे, ही मिलिंद यांची खासियत. मिहीर सांगतात, मी दोन हजार एकोणीसपासून प्रोडक्शनसुद्धा पाहण्यास सुरुवात केली. दोन वर्षात घेतलेल्या मेहनतीचा हा परिणाम झाला होता की उत्पादन सातत्यानं वाढत होतं. नव्यानं उभारलेली शेडसुद्धा कमी पडत होती. दोन हजार एकवीसमध्ये आम्ही नवीन शेड उभारली, तीही कमी पडू लागली. तेव्हा दोन हजार तेवीसमध्ये आम्ही अधिक मोठी शेड आणि नवं ऑफिस उभारलं. एकीकडे हा विस्तार सुरू होता, त्याचवेळी मला लक्षात आलं की Zen ग्रुप म्हणून आम्ही सर्वांनी एकत्रित विचार करायला हवा. वाढलेले ग्राहक, विस्तारलेली प्रोडक्शन लाईन हे सगळं पाहता ई आर पी महत्त्वाचं ठरणार होतं. विशेषत्वानं आमच्याशी जोडल्या गेलेल्या मल्टीनॅशनल उद्योगांना लाईव्ह स्टेटस जाणून घेण्याची अनिवार्यता होती. आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये सी आर एम अर्थात कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट अंमलात आणलं. Inquiry, quotation, purchase order, payment collection हे सारं ऑनलाईन आलं आणि वेगवेगळ्या विभागांना एकत्र काम करणं शक्य झालं. दोन हजार वीसमध्ये आम्ही पी पी सी अर्थातच प्रोडक्शन प्लॅन अँड कंट्रोल हे प्रत्यक्षात उतरवलं. यासाठी आम्ही काही ई आर पी कंपन्यांना पाचारण केलं होतं, पण आमच्याकडील कामांचा, सुट्या भागांचा विस्तार लक्षात घेता ते अवघड काम करायला कोणीच तयार होईना. त्यामुळे मी स्वतःच एक्सेल आणि गुगल शीटचा वापर करून हे प्रत्यक्षात उतरवलं. आता यावर आमच्या संपूर्ण समूहाचं पूर्णतः लाईव्ह स्टेटस दिसतं.
ही सर्व टूल्स मी स्वतः डेव्हलप केली. आमच्या तीस वर्कर्सना यासाठी आम्ही प्रशिक्षण दिलं आणि हे काम सुरू झालं, एकही रुपया खर्च न करता. माणसं आपापली कामं तर करत असतातच, सिस्टीम देखील आपोआप चालते. दोन शीट्सवर टर्नओव्हर कळतो. कोरोना काळात मोठं संकट आलेलं होतं. मी त्याचा उपयोग नव्या गोष्टी शिकण्यासाठी केला. मी ऑनलाईन ट्रेनिंग कोर्स केला, माझी सॉफ्ट स्किल्स वाढवली, कार्पेंटरी शिकलो, मित्र परिवारासाठी घरात छतावर कॉफी कॅफे सुरू केला. मी आलो तेव्हा कंपनीचा टर्नओव्हर पाच कोटी होता. तो पंधरा कोटींवर पोहोचला. दोन हजार अठ्ठावीस अखेर आम्हाला तो पंचवीस कोटींवर न्यायचा आहे. त्यासाठी आम्ही नवा मार्केटिंग ड्राईव्ह आखत आहोत. काम सुरू असताना मी सिस्टीम्सवर लक्ष केंद्रित केलं. आम्ही जागेवर असू की नसू, काम पुढं गेलं पाहिजे आणि त्याचे लाईव्ह अपडेट्स मला मिळाले पाहिजेत. त्यातून सिस्टीम्स बसवल्या. भविष्यातल्या योजना लक्षात घेत नव्या युनिटमध्ये दहा मीटरची उंची आणि पाच टनी क्रेनची योजना करून ठेवलेली आहे. आता आमचं लक्ष भविष्यातल्या विस्ताराकडे आहे. ईशान यांच्या कामाचा शुभारंभच धावपळीनं झाला. श्रीराम कोटिंग्समध्ये ठरल्या मुदतीत जास्तीत जास्त उत्पादन घेऊन कंपनीची आर्थिक स्थिती अधिक बळकट करणं ही त्यावेळची गरज होती. त्यातून मोकळं होताच त्यांनी एकीकडे आपल्या कस्टमरशी संवाद सुरू केला आणि तांत्रिक बाजूंवरही लक्ष देण्यास सुरुवात केली. त्याचवेळी उद्योग जगतासाठी गरजेचे असलेले कायदे, P F, E S I C वगैरे संबंधित नियम आणि अन्य प्रशासकीय गोष्टींचा मी अभ्यास सुरू केला. श्रीराम कोटिंग्समध्ये प्रामुख्यानं पंप्सची निर्मिती होते. इथे आधी फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग होत असे. याशिवाय त्यांचे स्वतःचे पंप्सही तयार होतात. दोन हजार एकोणीसमध्ये कामाला सुरुवात केल्यानंतर ईशान यांनी कमिन्स आणि सिमेन्स हे दोन नवे ग्राहक जोडले. या टप्प्यावर मिलिंद यांनी त्यांच्यावर या कंपनीची जबाबदारी सोपवली. केवळ कंत्राटी पद्धतीनं उत्पादन करण्यापेक्षा ज्यात आपली गुणवत्ता पारखली जाईल आणि कौशल्यांना वाव मिळेल अशा ओ ई एम स्वरूपातच आपल्या कंपनीला विकसित करण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्या पद्धतीनं डिझाईनपासून उत्पादनांपर्यंत प्रत्येक पातळीवर सक्षम टीम त्यांनी उभी केली. त्यांच्याकडे असलेल्या कस्टमर्सशी चर्चा करून त्यांना ओ ई एमसाठी तयार केलं. हे काम सोपं नसतं. त्यांना आपली गुणवत्ता राखली जाईल याची हमी हवी असते. त्याचबरोबर इनोव्हेशनचीही अपेक्षा असतेच. या दृष्टीनं त्यांनी आपल्या प्रणालीसाठी I S standard मिळवलं. अशा सर्व कसोट्यांना उतरत त्यांनी त्यामध्ये यश मिळवलं. त्याचवेळी त्यांच्या लक्षात आलं की आपण काय उत्तम पद्धतीने काम करतो हे जगाला कळण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रदर्शनात सहभागी व्हायला पाहिजे. संपूर्ण दक्षिण आशियातील अशा उत्पादनाचं केंद्र असलेल्या कोइंबतूर इथल्या प्रदर्शनात त्यांनी आपला स्टॉल लावला आणि तिथं त्यांना चांगलं यश मिळालं.
ईशान सांगतात, मी दोन हजार वीस नंतर प्रामुख्यानं सप्लाय चेन आणि मार्केटिंग यावरच लक्ष केंद्रित केलं. कस्टमर आम्हाला सहजासहजी रेट वाढवून देणार नसतो. अशावेळी आम्हालाच पर्यायी पुरवठादार शोधून कॉस्ट कटिंगचा मार्ग अवलंबावा लागतो. रिलेशनशिप डेव्हलपमेंट हा तर कळीचा शब्द आहे. मला माणसं जोडायला, गोतावळा जमा करायला मुळातच आवडतं. व्यवसायात मी त्या कौशल्याचा वापर करून नव्या संधी शोधत असतोच. आधी आम्ही एक्सपोर्टमध्ये नव्हतो, पण तिथं मार्केट मोठं आहे. त्या दृष्टीनं डॉक्युमेंटेशन पूर्ण करून ऑस्ट्रेलिया, जर्मनी, अमेरिका या देशात आम्ही निर्यात सुरू करण्यात यश मिळवलं. या तांत्रिक बाबींमध्ये लक्ष घालून कंपनीला प्रगतीपथावर नेत असतानाच ईशान यांच्या लक्षात आलं की आपला ग्रुप कायदेशीर बाबींच्या पूर्ततेमध्ये थोडासा कमी पडतोय. प्रदूषण नियंत्रण, कामगार कायदा, कामगार विमा, मरीन इन्शुरन्स हे आणि असे अनेक लीगल कंप्लायन्सेस कुठल्याही कंपनीच्या अस्तित्वात खूप महत्त्वाचे ठरतात. या विविध गोष्टींसाठी लागणारी सर्टिफिकेशन्स, कायद्यानुसार आवश्यक त्या अटी नियमांची पूर्तता, टॅक्सेशनच्या बाबतीतले निर्णय या सर्व बाबी निव्वळ सल्लागारांवर सोपवून चालत नसतं. या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास ईशान यांनी केला. केवळ सरकारी तरतुदीनुसार न वागता कामगारांचं हित लक्षात घेऊन त्यापेक्षाही जास्त देण्याचा प्रयत्न त्यांनी ग्रुपमध्ये केला. एकीकडे ईशान आपल्या उत्पादन प्रणालीत नवनव्या गोष्टी आणत होते, तेव्हाच मिहीर ऑइल आणि गॅसेसमध्ये काम करणाऱ्या आखाती देशातल्या आपल्या ग्राहकांसाठी विशेष ब्लोअर्स विकसित करत होते. अबुधाबीच्या मर्जान नावाच्या एका मोठ्या ग्रुपसोबत त्यांनी या संदर्भात टायअप केला आहे. मिहीर लक्ष घालतात, तो ब्लोअर सरसकट सर्वांना एकसारखा चालत नसतो. प्रत्येक इंडस्ट्रीच्या आणि तिथल्या क्षमतेच्या गरजेनुसार तो ऑर्डरप्रमाणे बनवावा लागतो. ईशान यांच्या कंपनीतल्या मोटारीतही कस्टमायझेशन असतं. त्यांनी पोल्ट्रीतील कूलर्ससाठी लागणाऱ्या एक्झॉस्ट फॅनसाठी विशेष मोटर्स बनवल्या. मिल्किंग मशीन्समध्ये लागणारी विशेष प्रकारची मोटरही त्यांनी विकसित केली. केवळ मोटरच नव्हे तर पूर्ण मिल्किंग पंप्सच आता त्यांनी विकसित केले आहेत. ॲप्लिकेशननुसार वेगवेगळ्या मोटर्स ते उपलब्ध करून देत आहेत. मिहीर हे स्कुबा डायव्हिंगमध्ये प्रवीण आहेत. त्यांनी भारतासह जगभरातल्या अकरा ठिकाणी आजवर एकशे ऐंशीपेक्षा जास्त वेळाला डायव्हिंग केलं आहे. मित्र जमवून बोर्ड गेम खेळणं हा त्यांचा आवडता छंद. ईशान यांना इतिहासाचीही आवड आहे. सन चौदाशे नव्वद ते अठराशे साठ या दरम्यानच्या अहमदनगरच्या इतिहासावर ते संशोधनपर लेखन करत आहेत. त्यांना त्यांच्या संगीतविषयक आवडीमुळे जगभरात मित्र मिळाले आहेत. हे छंद आणि मैत्र जपण्यासाठी दोघंही भाऊ आपल्या व्यवसायातून मुद्दाम वेळ काढतात. मिहीर, ईशान आणि त्यांचे वडील मिलिंद यांच्या उद्योजकीय वाटचालीत सौ राधा कुलकर्णी यांचं योगदान सर्वात महत्त्वाचं आहे.
मुलांवरील संस्कार आणि जडणघडणीत त्यांनी स्वतःला पूर्ण झोकून दिलं. मिहीर यांची पत्नी कोमल या आर्किटेक्ट आहेत. विवाहापूर्वी नांदेड इथे त्या आर्किटेक्चरची प्रॅक्टिसही करत असत. Jitamitra चा नवा प्लॅन्ट आणि तिथलं ऑफिस यांचं पूर्ण नियोजनही त्यांनीच केलंय. आर्किटेक्चरबरोबरच त्या स्नेहालयच्या माध्यमातून समाजकार्यही करतात. Jitamitra मध्ये त्या असिस्टंट एच आर मॅनेजर आहेत. ईशान यांची पत्नी ऋतुजा या I T professional असून पॉवर प्लॅटफॉर्ममध्ये त्या तज्ज्ञ आहेत. पुण्यात कॉग्निझंटमध्ये त्या कार्यरत आहेत. बागकाम, चित्रकला, मंडल आर्ट, डुडलिंग हे त्यांचे आवडीचे विषय आहेत. सौ राधा कुलकर्णी यांनी विपश्यनेच्या क्षेत्रात विशेष योग्यता मिळवली असून स्नेहालय या समाजसेवी संस्थेच्या अनाम प्रेम या उपक्रमात त्या विशेषत्वानं सहभागी असतात. एकूण हे संपूर्ण कुटुंबच एक प्रकारे उद्यमवृत्तीत रंगलेलं आहे.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta Joshi लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवेल सुखी संसाराची घडी. वा वा.